नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांजरी तालुका चिकोडी येथील स्वाभिमानी मराठा युवा मंच व शिवप्रतिष्ठान यांच्या वतीने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी तरुण मंडळाच्या सभागृहात दोन्ही महान व्यक्तींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. राजमाता जिजाऊंच्या व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन CRPF जवान सागर काडापुरे यांच्या हस्ते करण्यात आले. पत्रकार तानाजी रोढे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी चंद्रसेन कदम यांनी हिंदवी स्वराज्याचे दोन छत्रपती घडवणाऱ्या स्वराज्य संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची 428वी जयंती असून त्यांच्या विचारातून व जीवनचरित्रातून नेहमी प्रेरणा मिळते. त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद यांचे विचार युवा पिढीला मार्गदर्शक ठरतात. अशा या महान व्यक्ती समाजाला, राष्ट्राला प्रेरक ठरतात. त्यांच्या विचारांचा अवलंब करणे व त्यानुसार वाटचाल करणे सध्याच्या पिढीला आवश्यक असल्याचे सांगितले. कार्यक्रमात पत्रकार तानाजी रोडे यांचा समविचारी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्षपदी निवडीबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी बाबासाहेब तोरसे, शशिकांत पाटोळे, पोपट रेंदाळे, कपिल भिलवडे, अमर काळे, प्रीतम पवार, अक्षय यादव, सुशांत यादव, दीपक पलसे, उत्तम महिंद, सागर बाबर, संदीप खडके, रोहित गोंधळी, शास्त्री बाबर यांच्यासह नरवीर तानाजी युवक मंडळ, आदर्श युवक मंडळ, संभाजीराजे प्रतिष्ठान, ठाकरे ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. नितीन जाधव यांनी स्वागत केले तर चंद्रसेन कदम यांनी सूत्रसंचालन करून शेवटी आभार मानले. SB न्यूजसाठी विष्णू शिंगाडे.
हिंदवी स्वराज्यासाठी दोन छत्रपती घडवणाऱ्या राष्ट्रमातेंचा आज जयंती, तसेच शिकागोच्या धर्म परिषदेत गर्व से कहो हम हिंदू है हा नारा देऊन हिंदू धर्माबद्दल जागरूकता निर्माण केलेले स्वामी विवेकानंद यांची सुद्धा जयंती आणि या जयंतीनिमित्त आज आपण सर्वांनी जमलो होतो. आणि या सदलगा विभागाचे समविचारी श्रमिक पत्रकार संघटनेचे नवीन अध्यक्ष म्हणून तानाजी रोडे यांची निवड झालेली आहे. त्यांचा सुद्धा या निमित्ताने एक छोटा सत्कार करण्यात येणार आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.